नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज patarachi bhaji बनवणार आहे. तर अशा पद्धतीने मी निवडून घेतलेले आहेत पानं पानं. तर थंडीच्या दिवसात सहज मिळते ही भाजी शेतामध्ये. तर याला दोन पाण्यानं धुवून घ्यायचे. तर याला माती लागलेली असते त्याच्यामुळे धुवून घ्यायचं याला. तर कढईमध्ये आता मी शिजवून घेणार आहे या. तर आता थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचे. तर मला आणखीन थोडंसं कमी वाटते म्हणून आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे. तर एक ग्लास मी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता गॅसवर ठेवायचे आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचे कमी गॅसवर. भाजी शिजायला वेळ लागणार नाही. तर हिरवी मिरची भाजून घ्यायची आणि शेंगदाणे पण थोडंसं गरम करून घ्यायचेत. तर इकडं भाजी शिजलेली आहे. तर आता थंड होण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत मसाला तयार करून घेऊ. शेंगदाणे आणि हिरवी मिरची वाटून घ्यायचे. तर सुरुवातीला मिरची वाटलेली आहे आणि नंतर शेंगदाणे वाटून घ्यायचे. तर शेंगदाणे एकदम बारीक करायचे नाहीत. तर अशा पद्धतीचा कूट तयार केलेला आहे मी. तर आता ही भाजी थंड पाण्यात थोडं थंड झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं पाणी काढून घ्यायचं याच्यामधलं. तर संपूर्ण याच्यामधलं पाणी भाजीतलं बाजूला काढायचं आहे आणि एका प्लेटमध्ये टाकून घ्यायचे आणि हाताने मोकळी करून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं मी सुटसुटीत करून घेणार आहे आणि भाजीला फोडणी द्यायची आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकायचे एक चमचा. तर जिरे मोहरी टाकायची. तर आता थोडंसं लसण पेस्ट वाटलेली आहे ती पण टाकून घ्यायची याच्यामध्ये. तर आता लसण तळत आल्यावर याच्यामध्ये भाजी टाकून घ्यायची. तरी वाटलेलं वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यातलं. तर आता ह्याला मिक्स करून घ्यायचे चांगलं भाजीला. चवीनुसार मीठ टाकायचे. तर थोडंसं पाणी टाकत आहे, एकदम सर्व भाजीला मीठ लागावं यासाठी थोडंसं पाणी टाकले. तर आता भाजी तयार झालेली आहे, बघू शकता एकदम छान आणि चवदार लागते. तर आता मी बाजूला काढून घेणार आहे. तर गॅस बंद केलेला आहे.
तर तयार झालेली आहे patarachi bhaji. तर चपाती सोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता तुम्ही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.